अवधूत चिंतन shri gurudev datta. श्रोतेहो नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं made for marathi हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. गुरु माझे श्वास, गुरु माझे ध्यास, गुरुविन काय या जगात, गुरुविन काय मनात. गुरूंचे ध्यान सदैव, गुरूंचे आस मनात, गुरूंच्या चरणी वसावं, इतकं पुण्य घडावं. श्री स्वामी समर्थ. shri gurudev datta. श्रोतो, आज आपण एका अशा लेखिकेचा अनुभव श्रवण करणार आहोत ज्यांची अंकितम ही कादंबरी नुकतीच प्रकाशित झालेली आहे. अतिशय उत्कृष्टपणे सादर केलेली ही कादंबरी धनश्री खाडे यांनी लिहिलेली आहे. आपणही एकदा या कादंबरीचं नक्कीच वाचन करा. चला तर त्यांच्या कादंबरी लिखाणानंतरचा दत्तगुरूंच्या दर्शनाचा, श्री स्वामींच्या भेटीचा हा दिव्य असा अनुभव आपण श्रवण करणार आहोत त्यांच्याच शब्दांमध्ये. चला तर सुरुवात करूयात. shri gurudev datta. माझे नाव धनश्री खाडे. मला लिखाण आणि अभिनय क्षेत्रामध्ये काम करायला आवडते आणि ते मी मनापासून करते. मी लिहिलेली एक गोष्ट कादंबरीच्या स्वरूपात सर्वांच्या भेटीला यावी अशी माझ्या जिवलग लोकांनी इच्छा व्यक्त केली आणि ती गोष्ट मी कादंबरीच्या स्वरूपामध्ये लिहायला सुरुवात केली. चूक बरोबर, कमी जास्त असा कादंबरीचा प्रवास करता करता 2 वर्ष गेली. खरं तर कादंबरीचा प्रवास काही सोपा नसतो हे मी स्वतः अनुभवातून सांगते. कादंबरी पूर्ण झाली आणि माझी पहिली कादंबरी मला माझ्या गुरूंच्या चरणी ठेवायची इच्छा होती आणि त्याप्रमाणे माझे अक्कलकोट आणि गाणगापूरला जायचे ठरले. मी खरं तर एकटी जाणार होते, पण माझ्यासोबत आईबाबाही येतो बोलले, त्यामुळे पुन्हा आमच्या तिघांचे जायचे ठरले. तोपर्यंत माझे मानलेले भाऊ आम्ही जाणार आहे हे कळताच तेही आमच्यासोबत येण्याची इच्छा व्यक्त करू लागले. पण त्यांच्या दोन्ही मुलांच्या परीक्षा सुरू असल्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये जायचे ठरले. पण कादंबरीची मागणी सुरू असल्यामुळे मला लवकरच माझ्या गुरूंकडे जाणे गरजेचे होते, कारण स्वामींना कादंबरी दिल्याशिवाय मला अजून कोणालाच ती कादंबरी द्यायची नव्हती. काय करू कळेना. एकटी जाणे म्हणजे स्वार्थी अपराधी भावना वाटू लागली. पुढच्या महिन्यात सगळ्यांसोबत जायचे तर माझी सगळी पुढची कामं थांबवणं मला शक्य नव्हते.
द्विधा मनस्थितीमध्ये मी आणि आई अक्कलकोट आणि गाणगापूरला जायला निघालो आणि मग नंतर सगळ्यांच्या वेळेप्रमाणे पुन्हा आपण जाऊ असं सांगून आमचा तासगाव ते सांगली, सांगली ते सोलापूर प्रवास सुरू झाला. सोलापूरमध्ये गाणगापूरच्या गाडीला अजून 1.5 तास अवकाश होता, म्हणून आम्ही अक्कलकोटला निघालो. अक्कलकोटला पोहोचेपर्यंत दुपार होऊन गेली. आता इथून पुन्हा गाणगापूरला पोहोचायला अंधार होणार, म्हणून आम्ही अक्कलकोटलाच वस्ती करण्याचा निर्णय घेतला आणि खंडोबा मंदिर करून आम्ही वटवृक्ष मंदिरामध्ये आलो. महाराजांचे दर्शन घेऊन स्वामींना कादंबरी अर्पण करून काही वेळ नामस्मरण करत मंदिरामध्ये बसलो. हे सगळे होत असताना मन मात्र खूप अस्वस्थ होते, कारण मी सगळ्यांना सोडून आले होते. अक्कलकोटमध्ये रूम घेऊन थोडा वेळ आराम करून बाळप्पा महाराज मंदिर, हक्याचा मारुती मंदिर यांचे दर्शन घेऊन आम्ही पुन्हा वटवृक्ष मंदिरामध्ये आरतीला आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वामींचे दर्शन घेऊन अक्कलकोटच्या बसस्टॉपवर येऊन थांबलो. जवळजवळ तासभर थांबून गाणगापूरची बस आली आणि आमचा गाणगापूर प्रवास सुरू झाला. आज गुरुवार असल्यामुळे गाणगापूरमध्ये खूप गर्दी होती. रांगेमध्ये उभे राहून महाराजांचे दर्शन घेतले आणि पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. पुन्हा गाणगापूर ते सोलापूर, सोलापूर ते मिरज हा सगळा प्रवास लिहायला सोपा जरी असला तरी प्रवास करणे मात्र शरीराला खूप थकवा आणणारा होता. मिरजेच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. 9 वाजता मिरजेहून तासगावला जाणारी शेवटची बस होती आणि आम्ही 8ला मिरजेमध्ये पोहोचणार होतो. मनामध्ये नामस्मरण करत आमचा प्रवास सुरू होता. बस सांगोल्याच्या बसस्टॉपवर पोहोचली आणि कंडक्टर आणि पॅसेंजर यांच्यामध्ये भांडण सुरू झाले. ते भांडण इतके वाढले की यामध्ये जवळजवळ तासभर वेळ गेला. त्यामुळे पुढचा प्रवास आमचा टेन्शनमध्ये सुरू झाला. माझे बाबा वेळ झाले तर मी न्यायला येतो असं बोलले होते, पण रात्री बाबांना त्रास नको म्हणून आम्ही आमचे येतो असं आम्ही बोललो. मी मिरज डेपोमध्ये फोन करून मिरज ते तासगावला जाणारी बस थांबवण्याची विनंती केली, पण ते 5 मिनिटे फार तर थांबवू शकतो असे बोलले. मी आमच्या बस ड्रायव्हरांना बोलले की आमची तासगावला जाणारी 9ला शेवटची बस आहे. पंढरपूर फाटा ते मिरज स्टँडपर्यंत जाताना तासगाव गाडी कुठे दिसली तर प्लीज तुम्ही थांबवा. तुम्ही काळजी करू नका, मी लवकर पोहोचवतो आणि वाट्यामध्ये तासगावची बस जरी दिसली तरी मी लाईट मारून थांबवतो. कंडक्टर मॅडमनेही तासगाव डेपोमध्ये फोन करून कळवले आणि बस थांबवण्याची विनंती केली.
तासभर गाडीला उशीर असल्याने गाडीचा वेग जास्त होता. मी, आई आणि ड्रायव्हर कंडक्टर रोडकडे बघत स्टॉप कधी येतो, तासगाव बस जाईल का या विचारामध्ये माझा प्रवास सुरू होता. आणि अचानक बसच्या आडवे श्वान आले. बसचा वेग खूप असल्यामुळे ब्रेक मारणे शक्य नव्हते. काही काळाच्या आत जोरात धाड करून आवाज झाला. मी कपाळाला जोरात हात मारून घेत स्वामी असे ओरडले आणि खूप रडू लागले. माझ्यामुळे त्या श्वानाला प्राण गमवावे लागले. इतके मोठे पाप, याचे प्रायश्चित्त मी काय घेऊ, काय करू? माझी ती अवस्था पाहून ड्रायव्हर हसत बोलले, ताई ते श्वान नाही मेले, गेले की ते बघा. पण त्यांच्या बोलण्यावर माझा विश्वास नव्हता. माझी अवस्था पाहून ते असे बोलले असावेत असे मला वाटले. आम्ही मिरज स्टॉपला 9:05 आलो. तासगावची बस आमची वाट पाहत थांबली होती. कितीही वेग असला तरी इतक्या लवकर पोहोचणे शक्य नव्हते. हा पहिला चमत्कार. अशक्य ही शक्य करतील स्वामी याची प्रचिती. कंडक्टर ड्रायव्हर यांनी मदत केल्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानले आणि रडतच बसमधून उतरले. तासगावच्या बसमध्ये चढले आणि पुन्हा मिरज ते पंढरपूर फाटा या रोडवरून प्रवास सुरू झाला. मनोमन माझ्या मनामध्ये एकच विचार सुरू होता, त्या श्वानाला काय होऊ नये. हे पाप खूप मोठे आहे, हे पाप मला आणि माझ्या आईला लागू नये. मी मनोमन महाराजांना विनंती करू लागले. या विचारामध्येच मी समोर उभी राहून रोडकडे नुसते एकटेक बघत होते. ते श्वान कुठे दिसते का? पण ते श्वान नाहीच दिसते. म्हणजे ते जिवंत आहे, म्हणजे त्याला काहीच झाले नाही, हे समाधान घेऊन मी माझ्या जागेवर बसले. पण डोळ्यातले पाणी मात्र सुरूच होते. हे दुसरा चमत्कार. अशक्य ही शक्य करतील स्वामी ह्याची प्रचिती. त्या श्वानाला काही जर झाले असेल तर त्याला लवकर बरं करा असं महाराजांना सांगून मी आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या श्वानाची क्षमा मागते आणि मी याबद्दल प्रायश्चित्त सुद्धा घेतले. shri gurudev datta, श्री स्वामी समर्थ. आणि श्रोतो, याचबरोबर हा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर लेखिकेने लिहिलेली अंकितम ही कादंबरी आपण मागवू शकता. त्याबद्दलची अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका अनुभवासह आपल्याच made for marathi. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. shri gurudev datta.